Hi everyone, welcome back to S D Online channel. So let's focus on the topic which we already in progress, but let's focus on that. So yes, okay. Uh, let's focus on the topic. I just want to be make sure to everyone the language is only we can say that for communication purpose, but the main thing is understanding. So I have received a couple of review that can be explained into the Marathi as well as Hindi, and let's focus on the Marathi. तर चला मित्रांनो, फोकस करूया एक मराठीमध्ये की ऍक्च्युअल काय Networking का गरजेचं आहे आपल्याला, मार्क म्हणजे नेटवर्क शिकायची काय गरज आहे आणि त्यानंतर नेटवर्क सिक्युरिटी, क्लाउड सिक्युरिटी आणि याच्यामध्ये याचा फायदा काय होतो. चल let's focus on काय करूया, पहिल्यांदा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू की what is internet. आता प्रत्येक जण अ, दैनंदिन जीवनामध्ये ते इंटरनेट यूज करतो, प्रत्येकाला माहिती आहे की इंटरनेट काय आहे, बट मला फक्त एवढं की डेटा ऑन केल्यानंतर इंटरनेट भेटतं, but what is actual process, बरोबर, की इंटरनेट मला भेटतं कसं, सिम्पल लँग्वेज, बरोबर. तर मी काय करतो, माझं कोणतं सिम आहे कोणतं आहे मला त्याच्याशी काही घेणं नाहीये. तर सपोज हा माझा एरिया आहे, बरोबर, ठीक आहे. हा, जसं मी ऑलरेडी मेन्शन केलं की समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि जेणेकरून तुम्ही त्याचं कन्वर्ट स्पीक इन इंग्लिश करा, जेणेकरून तुम्ही प्रॅक्टिस करा, तुमचं कम्युनिकेशन परफेक्ट होईल. But right now will focus on the understanding part. आता फोकस करा की हा माझा एरिया आहे, या एरियामध्ये माझ्याकडे भरपूर आहे, कोण कोण आहे माझ्याकडे, सपोज एअरटेल पण आहे, ओके, टाटा असेल किंवा डिफरंट वोडाफोन असेल, जे म्हणजे जेव्हा different different I S P. I S P काय असतो, हा इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर, जो काय करतो इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. आणि या एरियामध्ये जे बिल्डिंग्स असेल, ही माझी बिल्डिंग्स आहे, ही माझी बिल्डिंग्स आहे, राईट, आणि ही माझी बिल्डिंग्स. तर हे काय असतंय, एकमेकाला इंटरकनेक्ट असतात. आता तुम्हाला माहिती आहे फायबर आलेले तर इंटरकनेक्ट कसं असतं, डायरेक्टली हे, राईट. आता मी कोणतं घेतोय, कोणता एरिया माझा काय, माझ्या एरियामध्ये काय झाले, I S P आहे. मग I S P काय माझं, इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर, बरोबर, that is mean I S P, ठीक आहे.
ओके, आता हा I S P Airtel एक I S P झाला, बरोबर? टाटा एक I S P झाला, वोडाफोन एक I S P झाला. आणि माझ्या एरियामध्ये काय आलं, भरपूर ज्या बिल्डिंग्स आहेत त्या एकामेकाला इंटरकनेक्ट आहे. सिम्पल गोष्ट आहे, ही झालं माझा एरिया, हा एरिया ए वन, आणि सपोज माझा सेम एरिया आहे आउट ऑफ the country, बरोबर? सपोज हा माझा इंडिया आहे, हा माझा युएसए. आता आपण कनेक्टिव्हिटी जे काही इथं बघितलं एअरटेल, टाटा, वोडाफोन, असं समजा की इथं पण सिमिलर ते तीन आहे, जे I S P आहे ते बिल्डिंगला कनेक्ट आहे. आता माझा प्रॉब्लेम काय, मला इंटरनेट भेटतो कसा? माझ्या एरियामध्ये काय सगळ्यात मेन काय I S P आहे. मग हा एक I S P, हा एक I S P, I S P, I S P, I S P, I S P. मग यांनी काय केलं, स्वतःच इंटरनेट जे I P purchase, public I P purchase करून काय केलं, स्वतःच एक नेट तयार केलं, त्याला नेटवर्क. आणि इंटरनेट का पास झालं, इंटरनेट कसं पास झालं, या I S P ने काय केलं, एक कम्युनिकेशन यूज केलं, ते म्हणजे I P. I P means काय, इंटरनेट प्रोटोकॉल. आणि जे इंटरनेट तुम्हाला भेटतंय ते बेसिकली काय भेटतं, which is the base on I Ps, बरोबर? जे I P मला आहे त्याच्यानुसार मला काय भेटन, इंटरनेट भेटन. आता हा मीन्स याच्या थ्रू मला काय झालं, I S P ने काय केलं, I P purchase केले. I P purchase कोणाकोण केले, आर आय आर. आणि हे काय आहे, एक ऑथराइज आहे जे तुम्हाला म्हणजे गव्हर्नमेंट ऑथराइज आहे, जे तुम्हाला काय कराल, पब्लिक I P provide कराल. आणि फ्यू कंपनीला ऑथॉरिटी आहे जे पब्लिक I P provide कराल. आता आता येऊया आपण इंटरनेट. इंटरनेट काय आलं, या I S P I S P ने काय केलं, नेटवर्क तयार केलं आणि I S P ने प्रत्येकाचे पब्लिक I P केले आणि त्या पब्लिक I P through जे कम्युनिकेशन व्हायला लागलं ते इंटरनेट. म्हणजे मी आज घस-, बसल्या ठिकाणी जर मी पिंग करतो फेसबुक डॉट कॉम, तर मला काय भेटतंय, रिप्लाय भेटतो. आता हे मला माहित नाही का फेसबुक डॉट कॉम कुठे आहे. हा त्याचा I P आला. आता पिंग कशासाठी यूज करता तुम्ही, कम्युनिकेशनसाठी. आता म्हणजे मला फेसबुक डॉट कॉमचा रिप्लाय भेटतो ह्या सर्व्हरचा. आता हे सर्व्हर कुठे आहे, इंडियामध्ये, युएस मध्ये, मला त्याच्याशी घेणं नाही, किंवा प्रायमरी, सेकंडरी किंवा हायर अवेलेबिलिटी मध्ये कॉन्फिगर आहे, त्याच्याशी माझा अजून काही संबंध नाही. मला सिम्पल गोष्ट काय, माझं कम्युनिकेशन होतं. मीन्स आता मी जर माझा मोबाईल असो किंवा, अ, लॅपटॉप असो, माझा वायफाय कनेक्टेड आहे. सिम्पल गोष्ट, हा माझा लॅपटॉप आहे, मी काय केलं, फेसबुक डॉट कॉम ला रिक्वेस्ट केली.
राईट? तर या केसमध्ये काय होईल, माझे डिव्हाइसचे डिटेल्स कोणत्या सर्व्हरला जाईन, फेसबुक डॉट कॉमला. आता ते डीएनएस डोमेन नेम सर्व्हिस आहे, जे रिझॉल्युशन कसं होईल, कसं हे होईल, त्याला वेगवेगळी प्रोसेस आहे. पण माझी रिक्वेस्ट गेली फेसबुक डॉट कॉमला, बरोबर? मला रिप्लाय पण आला फेसबुक डॉट कॉमचा, म्हणजे मी ब्राउज केलं तर मला फेसबुक डॉट कॉम ओपन होणार. तर ऍक्च्युअल मध्ये माझा काय जाणार, पहिली गोष्ट म्हणजे माझ्या डिव्हाइसचं काय जाणार, पहिली जाणार माझा I P, जो माझा पब्लिक I P असेल. दुसरा माझा डिव्हाइसचा मॅक. आता मॅक काय असतो, मीडिया ऍक्सेस कंट्रोल. हा जेव्हा तुम्ही I P config all marshal तुम्हाला ते डिटेल दिसेल. आणि हा ऍक्च्युली हा खूप युनिक असतो फिजिकल ऍड्रेस म्हणजे मॅक ऍड्रेस, आणि हा प्रत्येकाला युनिक असतो. आणि या फेसबुक डॉट कॉम आणि I P Mac का बरं पाहिजे, ज्यावेळेस तुमची रिक्वेस्ट फेसबुक सर्व्हरला जाईल. आता फेसबुक सर्व्हर ऍक्च्युली एक नसेल, मल्टिपल सर्व्हर असेल, ते कसं कॉन्फिगर ऑटोस्केलिंग मध्ये कॉन्फिगर आहे ते आपल्याला माहित नाही. आपल्याला काय पाहिजे, फेसबुक डॉट कॉम ची रिक्वेस्ट आली पाहिजे. तर मी काय करणार, जे डीएनएस असेल किंवा हे असेल रिझॉल्युशन, माझा I P Mac घेऊन तो गेला तिकडे, मग तो काय करणार, सर ओके मला हे पर्टिक्युलर याची आली, तो काय करणार रिक्वेस्ट मध्ये पाठवणार. पण पाठवणार कसं, तुमचा I P आणि मॅक असेल तरच, पण त्याला डिफरंट डिफरंट हॉप काउंट आहे. मीन्स ज्यावेळेस तुमचं हॉप काउंट असेल स्विच राउटर, ते काय होतं कम्युनिकेशन होतं. मीन्स आता आपला मीन्स येऊया, what is the internet. Internet काय, I S P ने काय केलं, I P public घेऊन प्रत्येकाला बिल्डिंग आणि हे कनेक्ट करून इंटरनेट प्रोव्हाइड केलं with the help of the I P. आता बेसिकली हे झालं इंटरनेट. मीन्स इंटरनेट कोण प्रोव्हाइड करू शकतं, आलं लक्षात, रिजनल इंटरनेट रजिस्ट्रीज. आता पाच रिजन मध्ये काय झालं, ते डिवाइड झालं, North America, Europe, Asia, Latin America आणि आणि आफ्रिका. आणि हे काय झालं, त्यांचे नाव आहे रजिस्ट्री ए आर एल. तर ह्या काय करतात ते पब्लिक I P purchase करतो. कोण पब्लिश करतं, आता एअरटेल गेलं, एअरटेल म्हणेल नॉर्थ अमेरिकेला मला I Peach पाहिजे. नॉर्थ अमेरिका काय करणार, तुमची जे काही रजिस्ट्री असेल ते करणार, ते तुमचे डिटेल्स घेऊन हे करणार, तुम्हाला प्रोव्हाइड करणार. This is the all the things. आणि हे को-, ह्या वेबसाईटचा यूज काय आहे, कोणता पब्लिक I P कोणाला दिलाय, किंवा we can say that you can purchase, म्हणजे तुम्ही इथं परचेस करू शकतात. आणि बेसिकली तुम्हाला इथं आयडिया येईल का कोणतं काय. आता I P V four, I P V six ते नंतरचा पार्ट आला, पण सध्या इंटरनेट म्हणजे काय, डिफरंट डिफरंट I S P ने काय केलं, नेट तयार केलं, नेट तयार करून काय केलं आहे, पब्लिक I P purchase केले, पब्लिक I P purchase करून काय केलं, इंटरनेट प्रोव्हाइड केलं. आणि मी काय म्हणजे ओव्हरऑल वर्ल्ड मध्ये काय झालं, मला हे भेटलं. आता याला सिंपल गोष्ट आहे की दोन गोष्टी आहे, अं, What is means infrastructure? हे काय आहे? Local area network. Local area network म्हणजे काय? माझी एक बिल्डिंग असेल, एक सोसायटी असेल, हे काय केलं मी लोकल एरिया नेटवर्क. आता सिंपल गोष्ट असते, तुमचे जे कम्प्युटर असेल, एक तुमच्या घरात जेवढे कनेक्ट असेल, मोबाईल डिव्हाइस, लॅपटॉप, ते एकाच घरात एका बिल्डिंगमध्ये, त्याला आपण काय म्हणून म्हणतो? LAN network. आणि हे लॅन नेटवर्क आता तुम्हाला पब्लिक I P कसा असतो, मे बी व्हॅरी असेल किंवा तुम्हाला फिक्स पब्लिक I P असेल किंवा नसेल, स्टॅटिक डायनॅमिक जे कंटिन्युअसली असेल ते. तर लोकल एरिया नेटवर्क काय झालं, माझं जे एक बिल्डिंग असेल, एक ऑफिस असेल, होम असेल, माझं काय झालं, ते कनेक्टेड झालं, विदिन अ रेंज झाली. सिमिलर वे माझं काय झालं, आता लॅन नेटवर्कमध्ये काय होईल तुम्हाला, एकदम ऑब्व्हियसली तुमचं जवळ असल्यामुळे काय होणार, स्पीड तुम्हाला चांगला भेटणार, स्पीड हे आणि इझी सेटअप आहे मॅनेज करायला, राईट. प्रिंटर स्कॅनर तुम्ही ऍड करू शकतात आणि सिक्युरिटी आणि फॉल्ट टॉलरन्स तुम्हाला इझिली भेटेल, कारण तुम्ही फिजिकली प्रेझेंट आहे. What is the LAN network, बरोबर. लॅन नेटवर्क म्हणजे काय झालं, तुमचं फिजिकल झालं एक. त्याचं पण डिसएडव्हान्टेजेस काय त्याचं, त्याचं ग्रोथ किंवा आपल्याला काय होईल, त्याचा युजेस जास्त होईल, राईट. सेकंड आहे MAN network, metropolitan area network. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सपोज मी पुण्यात आहे, माझं पुण्यामध्ये एक ऑफिस आहे, एक माझं खराडीमध्ये, एक माझं हिंजेवाडीमध्ये. सपोज हे माझं हिंजेवाडीमध्ये, हे माझं खराडीमध्ये, बरोबर. आता माझं काय, सपोज माझ्या दोन्हीकडे एकच I S P आहे, टाटा, ठीक आहे. मग मी काय करणार, विदिन अ मेट्रोपॉलिटन म्हणजे विदिन अ सेम लोकेशनला मी काय करणार, टाटा मी यूज करणार सेम पब्लिक the communication. आता प्रॉब्लेम कसा आहे, मॅनेज कसं होणार टाटाला? टाटाचं ऑलरेडी इथं पण फायबर, इथं पण फायबर आहे, इथं पण डिव्हाइस आहे, इथं पण डिव्हाइस आहे, राईट. मग जे असेल तो तुमचा आणि port configuration, right, primary and secondary. म्हणजे काय, प्रायमरी बँडविड्थ तुम्हाला काय ठेवायची फिफ्टी, सेकंडरी तुम्हाला ठेवायची फोर्टी, जे तुम्ही कॉन्फिगरेशन करू शकता. म्हणजे मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क काय झालं, विदिन अ सिटी, म्हणजे माझं इथं एक हॉस्पिटल असं किंवा हे असो, माझं दोन्ही हॉस्पिटल कम्युनिकेशन काय होईल, सेम I S P ने होईल. That is the MAN network. Similar advantages काय भेटेल, हाय स्पीड कनेक्टिव्हिटी भेटेल, I S P multiple customer, मी तुम्हाला तेच सांगितलं, या कस्टमरला पण यूज करू शकतो आणि या कस्टमरला पण यूज करू शकतो. मग कस्टमर मी सेम कस्टमर पण दोन ऑफिसेसला, आणि higher data transfer than WAN. Can be expensive up to maintain, but it can be possibility because तुम्हाला इथं पण डिव्हाइस घ्यावं लागेल आणि इथं पण डिव्हाइस घ्यावं लागेल मग, right? Maybe consider network performance issue with the increase the uses, uh, that is fine because yeah, and maybe have limited fault tolerance compared to the LAN. आता लॅन नेटवर्कला काय तुमचं एकच फिजिकल आहे, तुम्ही इझिली फाइंड आउट करू शकतात का काय इश्यू आहे काय नाही, बरोबर? तसं मॅन नेटवर्कला काय झालं, तुम्ही दोन आला म्हणजे as compare to LAN fault tolerance शोधायला तुम्हाला थोडा टाइम होऊ शकतो. आणि लास्ट आहे आपला wide area network, WAN network that is use for the multiple cities. Means जर तुमचं इथं इंडियामध्ये एक ऑफिस आहे आणि एक दुसरा युएसमध्ये, तर सिमिलर वे तुम्ही कनेक्शन करू शकता. That is wide area network, that is V P N connectivity किंवा व्हीपीएन लिंक तुम्ही कॉन्फिगर करू शकतात. आणि मे बेसिकली काय होतं, हा मो जिओग्राफिकल एरिया जो आहे, जो रिमोट लोकेशनला आहे तो कनेक्ट करतो. आता याचा यूज काय ऍक्च्युअल मध्ये, सपोज माझा डेटा सेंटर आहे युएसमध्ये, ठीक आहे, आणि मला तेच डेटा सेंटर मला इंडियामध्ये सेटअप करायचं आहे. आता माझा प्रॉब्लेम कसा आहे, जिथं मी कॉस्ट एवढी युटिलाइज केली, ही कॉस्ट मला कसं इंडियामध्ये नको आहे. मग मी काय करणार, युएसमध्ये माझं हे तर मी प्रत्येक लोकेशनला इंडियाला दिलं, युकेला दिलं किंवा what are the other means जे लोकेशन असेल ते युटिलाइज करू शकतं माझं रिमोट लोकेशन. म्हणजे युएस माझा मेन हब झाला, बाकी माझे रिमोट लोकेशन झाले जे याला कनेक्ट करून काम करते. So that is the wide area network. Provide the connectivity to the internet, that is already I mentioned. Offer remote access resource, हे ऍप्लिकेशन मी तुम्हाला ते सांगितलं, युएसमध्ये माझं डेटा सेंटर आहे, ते ऍप्लिकेशन आहे, तर मी एकाच डेटा सेंटरला बाकीच्या ठिकाणी रिमोट ऍक्सेस घेऊ शकतो. आणि can be use multiple users and application simultaneously. आता तुम्ही जे कॉन्फिगरेशन केलंय प्रायमरी, सेकंडरी किंवा तुम्ही जे कॉन्फिगरेशन केलंय ऑटो स्केलिंग, त्याच्यानुसार तुम्हाला हे सगळ्या गोष्टी होतील. आता डिसएडव्हान्टेजेस काय, can be expensive and setup and maintain. आता याच्यामध्ये काय माहितीये, दोन लोकेशन होणार, तुम्हाला ऍटलिस्ट फॉल्ट टॉलरेशन शोधायला थोडा टाइम जाणार. आणि डेफिनेटली जेव्हा डेटा तुम्हाला इथं जाणार किंवा हे करणार, डेफिनेटली स्लो तुम्हाला इंटरनेट स्लो डेटा ट्रान्सफर भेटणार. आणि हाय लॅटन्सी, लॉंगर प्रोपगेशन. आता तुम्ही लॅटन्सी शब्द लॅटन्सी आता कसं आहे ऍक्च्युअल मध्ये, एक सिंपल गोष्ट आहे. एव्हरी ऑर्गनायझेशन मध्ये तुम्हाला लॅटन्सी जास्त येते, मीन्स काय येते, आता लक्षात घ्या, तुमचं हे तुमचं सिस्टम्स आहे, सपोज हे माझं सिस्टम्स आहे, बरोबर. इथं मध्ये माझे सपोज मल्टिपल हॉप काउंट आहे, म्हणजे इथे हा कनेक्ट आहे, इथे हा कनेक्ट आहे, इथे हा कनेक्ट आहे, इथे हा कनेक्ट आहे, इथे हा कनेक्ट आहे. हे माझं काय झालं, लॅन नेटवर्क झालं. सपोज हे माझं टोटल काय लॅन नेटवर्क झालं आणि माझं इकडं युएस ला डेटा सेंटर आहे, म्हणजे माझा डेटा सेंटर इथं आहे.
सिंपल गोष्ट आहे. जर मी ह्या ठिकाणावरून जर मी इथं गेलो, जायचं असेल, ही कनेक्टिव्हिटी ऑलरेडी आहे, तर मला hundred percent different different hop count भेटणार आणि त्यामुळे माझं काय होणार, लॅटन्सी वाढणार, म्हणजे रिस्पॉन्स वाढणार. म्हणजे कोणता रिस्पॉन्स वाढणार? सपोज मी Facebook dot com already use केलं तर बरोबर. लॅटन्सी म्हणजे हा तुम्हाला मिली सेकंदमध्ये भेटणार टाइम जो आहे ना, milli second response, that is the things. आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी काय होईल, तुम्हाला ऍक्च्युअलमध्ये हे भेटेल. आता हे झालं आपलं इंटरनेट. इंटरनेट काय आलं, different different I S P, R I R R काय करणार, I P purchase करणार, प्रत्येकाला हे देणार आणि जी तुमची इन्फॉर्मेशन जाणार, सोर्स किंवा डेस्टिनेशन जे असेल, तुम्ही फेसबुक डॉट कॉम असतो तुमचा सोर्स I P कोणता झाला, तुमचा सिस्टमचा I P काय झाला, सोर्स झाला. डेस्टिनेशन काय झाला तुमचा, जो फेसबुक डॉट कॉम झाला तो तुमचा डेस्टिनेशन झाला, बरोबर. सिंपल गोष्ट झाली. ब आता लॅनमध्ये काय झालं, within a building, within a home तुम्ही जे सेटअप करतात ते. आता लॅनमध्ये काय झालं, तुम्ही घरात सेटअप करता म्हणजे तुम्ही राउटर यूज करता, हब यूज करता, स्विच यूज करता, that is not matter. But तुमचं काय झालं, त्या ह्याच्यामध्ये खूप कमी एरिया कव्हर झाला, त्यामुळे तुम्हाला डेफिनेटली बँडविड्थ चांगले भेटणार, स्पीड चांगला भेटणार, हे भेटणार. तसं मॅनमध्ये काय होणार, मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्कमध्ये विदिन अ सिटी झालं, तुमचं एक हॉस्पिटल सपोज खराडीमध्ये, दुसरं हिंजेवाडीमध्ये, दोन्ही कनेक्शन केलं आणि त्या दोन्हीला काय होईल, मे बी काय होईल कंटेन करायला, कारण तुमचं एक डिव्हाइस जे I S P लागणार आहे ते तुम्हाला एक खराडीत पण लागणार आणि एक हिंजेवाडीला लागणार, आणि त्यामुळे तुम्हाला मेंटेन करा डेफिनेटली तुम्हाला अं, दोन लोकेशन म्हणल्यावर काय होणार, तुम्हाला slow rate as compare to LAN भेटणार आणि मॅनेज करायला थोडं डिफिकल्ट जाणार. तसं वाईड एरिया नेटवर्क वॅन मध्ये काय झालं, तुम्ही डायरेक्ट रिमोट लोकेशन झालं. म्हणजे आता माझं हे काय, मी तुम्हाला काय सांगितलं, युएसमध्ये माझं डेटा सेंटर आहे, मला त्या डेटा सेंटरला काय करायचं आहे, कनेक्शन करायचं आहे. मग मी काय केलं, युएस ला मेन केलं, मला तेच डेटा सेंटरला खर्च इंडिया किंवा युके मला करायचा नाही, तर मी काय करणार, सिम्पल वे काय करणार, त्यांचं अं, यु- म्हणजे युएस ला काय करणार, रिमोट लोकेशन जे असेल ते रिमोटला एनेबल करणार, इंडियापासून मग मी तिथे कनेक्ट करणार, जे ऍप्लिकेशन असेल ते असेल ते. आणि मोस्ट प्रॉब्ली काय होणार, तुम्हाला लॅटन्सी भेटणार. लॅटन्सी म्हणजे काय, मिली सेकंड रिस्पॉन्स आहे, जे तुम्हाला लॅनमध्ये चांगला भेटेल आणि किंवा जे काही रिमोट जेवढे हॉपकॉइन जेवढे वाढते, हॉपकॉइन मीन्स राउटर, स्विच, तुमचं जे फायरवॉल असेल ते, तर त्या गोष्टीमुळे काय होणार, ते वाढत जाणार आणि लॅटन्सी तुम्हाला मे भेटणार. So that is the simple concept of the internet, how the internet is working, who is internet and why this I P is providing. आता सिंपल गोष्ट तुम्हाला अ, एक सांगायचं आहे की difference of the public I P. आता हा तुम्हाला डिफरन्स तर कळालाच असेल. टोपोलॉजी सिंपल गोष्ट आहे. आता मी तुम्हाला पब्लिक I P म्हणलं, प्रायव्हेट I P म्हणलं, बरोबर. एक सध्या तरी एकच लक्षात घ्या की तुम्हाला अ, एकच लक्षात घ्या, प्रायव्हेट I P म्हणजे काय, पब्लिक I P. Public I P म्हणजे तुम्ही वर्ल्डमध्ये कुठं पण बसून ऍक्सेस करू शकतात. जसं तुम्हाला मी सांगितलं Facebook dot com. Private I P म्हणजे काय झालं आता लक्षात घ्या तुमचं. सपोज तुमचं एक ऑर्गनायझेशन आहे. प्रायव्हेट I P म्हणजे ऑर्गनायझेशन पुरतच मर्यादित जे तुम्ही I P range use करतात, जे तुमचं पब्लिकली नसल, जे नसल. आता काय आहे, प्रायव्हेट I P तुम्हाला इंटरनेट देऊ शकतं का? नाही. तुम्हाला इंटरनेटसाठी काय करावं लागेल, पब्लिक I P purchase करावं लागेल. म्हणजे प्रायव्हेट I P काय झाला तुमचा लोकल प्लेस म्हणजे विदिन अ नेटवर्क किंवा विदिन अ ऑर्गनायझेशन मध्ये सिमिलर वे झाला, right? So basically this is the things. आणि पब्लिक I P काय होलो, तर ऍक्च्युअल मध्ये पब्लिक I P काय होईल, ज्यावेळेस स्कोप, ज्यावेळेस इंटरनेटला पाहिजे असेल तुम्हाला, तर बेसिकली तुम्हाला काय करावं लागेल, पब्लिक I P purchase करावं लागेल. बट प्रायव्हेट I P काय झालं मला, आता माझं एक ऑर्गनायझेशन आहे, मला प्रत्येकाला private I P they, sorry public I P देणं पॉसिबल नाही, कारण मला परचेस करायचंय, मला ती कॉस्ट भरू खूप जाणार. तर बेसिकली मी काय करणार, मी सिम्पल वे काय करणार, एक माझं सपोज ऑर्गनायझेशन आहे, हे माझे सिस्टम्स आहे कनेक्टेड, आणि मी काय करणार विदिन ह्या सिस्टमला I P काय करणार, मी प्रायव्हेट I P देणार, आणि एक काय करणार मी फायरवॉल राउटर स्विच करणार, ज्याला मी I S P connect करणार आणि स्वतः त्याला इंटरनेट प्रोव्हाइड करणार. So basically simple things the organisation मध्ये प्रायव्हेट I P आणि पब्लिक I P. आता कम्युनिकेशन काय आहे याचं सिम्पल वे, सिम्पल वे काय होतं, कम्युनिकेट टू इच अदर आणि हा इंटरनेट ऍक्सेस तुम्हाला प्रोव्हाइड करा. ठीक आहे. आता याच्यामध्ये युनिक I P address आहे, class A, class B, class A, मी तुम्हाला पुढे सांगेलच. बस सध्या एक लक्षात ठेवा, प्रायव्हेट I P हा इंटरनेट प्रोव्हाइड करत नाही, ऑर्गनायझेशनच्या डिव्हाइसला प्रोव्हाइड करतो. पब्लिक I P काय करतो, इंटरनेट प्रोव्हाइड करतो. आणि ह्या दोघांमध्ये एक रेंज डिफाईन्ड आहे, जी प्रायव्हेट I P organisation लेवलला इंटरनली यूज होतील आणि पब्लिक I P directly इंटरनेटसाठी यूज होतील. तर okay, if you are getting some knowledge from this, like and subscribe my channel. And basically, as I mentioned that language is a only if you are s- like thinking or if you are getting the difficulty, I would say that go ahead and learn from the Marathi first, then try to convert into the English. That will get your better your communication skill. As I mentioned that don't focus on the language, please focus on the concept level, that will helpful for you.
Forget about I do not have the communication, I do not have uh, the speaking skill and something like that. But I would say let's gather the all knowledge, then definitely you will get, you can speak, you can communicate it. And communication is the only things that what you are saying, the it is understandable from the in front what who is there or who is. The simple way, that is thing. Okay. जर आवडला असेल तर नक्की एकदा बघा. मी एक फुल कोर्स तयार करतोय जो मी मराठी लँग्वेजमध्ये नेटवर्किंग आणि क्लाउड हे कन्सेप्ट काय आहे हे मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून अ, गावातील प्रत्येकाला हे मीन्स ज्याला कम्युनिकेशनचा बी प्रॉब्लेम असेल त्याने एकदा बघावं आणि मी त्याला मीन्स त्याचा फायदा पण तुम्हाला होऊन जाईल. तर बेटर वे फोकस करा आणि खूप मिनिमल मिनिमम प्राइसमध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि आता तो इन प्रोग्रेस आहे, जेव्हा मी मराठीत कंप्लीट करेल तुम्हाला तिची लिंक मी तुम्हाला पाठवून देईल. Thank you, thank you all. Have a good day, have a good.